नमस्कार. उत्तम सूत्रसंचालक व्हायचंय, चांगला वक्ता व्हायचंय तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला अशा प्रकारचा वक्ता होण्यासाठी, सूत्रसंचालक होण्यासाठी कुठंतरी कोर्सला पैसे भरण्याची आवश्यकता नाही किंवा विकतचं सबस्क्रिप्शन सुद्धा घेण्याची आवश्यकता नाही. मी याची सिरीज माझ्या चॅनलवरती मोफत देत आहे आणि त्याचाच एक व्हिडिओ आहे, जरूर पहा. चला तर, आणि हो, अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान कॉमेंट्स करा, निश्चितपणे पाठबळ मिळेल. आता सूत्रसंचालन किंवा भाषण करताना आरशासमोर कशी तयारी करावी किंवा आरशासमोर तयारी करणं कसं योग्य आहे हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. कदाचित तुम्हाला ही गोष्ट बालबोध वाटेल, काहींना अगदीच हास्यास्पद वाटत असली तरी ते करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण सूत्रसंचालनात अथवा भाषणात आत्मविश्वास, त्याचबरोबर स्पष्ट उच्चार आणि चेहऱ्यावरील भाव अत्यंत महत्वाचे असतात. ज्यावेळेस तुम्ही आरशासमोर तयारी करणं म्हणजे नेमकं काय, तर स्वतःलाच एक प्रेक्षक समजून रियाज करणं, प्रॅक्टिस करणं, आणि आरसा काहीच लपवत नसतो व तो खोटंही बोलत नसतो. त्यामुळं इतर व्यक्तींच्या समोर आपलं प्रदर्शन करण्याऐवजी आणि ऐन वेळेला हसू करून घेण्याऐवजी तुम्हाला आरशासमोर जमल तेवढं वेळ तयारी करा. जगातील अगदी मोठमोठ्या वक्त्यांचा जर तुम्ही इतिहास पाहिला, वक्त्याच्या यशाची पार्श्वभूमी जर पाहिली तर त्यांनी सुद्धा आरशासमोर प्रॅक्टिस केलेली आहे हे आढळून येतं. त्यामुळं सूत्रसंचालन अथवा भाषण करण्यापूर्वी एकदा आपण आरशात पाहिले पाहिजे आणि स्वतःच स्वतः परीक्षण, निरीक्षण स्वतः करून निर्णय घेतला पाहिजे. त्यामुळं काय होईल की तुम्हाला मी भाषण कसं केलं, कसं वाटलं ही प्रतिक्रिया जाणून घेण्याची आवश्यकता भासणार नाही आणि तुम्हाला एक उत्तम वक्ता, सूत्रसंचालक होण्याच्या दृष्टीनं तुमची वाटचाल होईल. आता आरशासमोर सूत्रसंचालनाची तयारी करून घेत असताना नेमकं ती कशी केली पाहिजे आणि काय योग्य आहे हे तर आपण पाहणार आहोत. आता एखादा मोठ्या आरशासमोर तुम्ही उभं राहायचंय किंवा खुर्चीवर बसा, हातात माईक सारखी वस्तू, अगदी कागदाची गुंडाळी केली तरी घेऊन बोला आणि स्वतःकडे पाहून बोला. त्याचबरोबर आरशात डोळ्याला डोळा भिडून बोलण्याचा सराव करा. यामुळं प्रेक्षकांशी डोळ्याचा संपर्क साधण्याची तुमची सवय लागेल आणि ते उत्तम वक्त्याचं लक्षण असतं. त्याचबरोबर चेहऱ्यावरील हावभाव कसे होतात, एखादी कविता म्हणताना हातवारे, देहबोली कशी आहे याचं निरीक्षण करा आणि अशा निरीक्षणातून तुम्हाला काही उणिवा दिसल्यास कमतरता दिसल्यास त्यामध्ये सुधारणा करा, त्याची पुन्हा पुनरावृत्ती होणार नाही याची काळजी घ्या. जेव्हा तुम्ही स्वागत करता तेव्हा हसतमुख राहा. गंभीर प्रसंगी चेहऱ्यावरील भाव त्यानुसार बदलले गेले पाहिजेत. वाक्य कशी आहेत, काय आहे, त्यावरती तुमचा चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बदलले आहेत. आरशासमोर हे करून बघा, कुठे जास्त कृत्रिम वाटतंय का ते तपासा. उच्चार आणि आवाज हळू, स्पष्ट आणि ठसक्यानं बोला. आरशासमोर बोलताना आवाजातील जो चढ उतार आहे त्याला अतिशय महत्व असतं, तो तुम्ही व्हॉइस मॉड्युलेशन म्हणतो, ते लक्षात ठेवा. आणि जर शब्द गोंधळलेले वाटले तर पुन्हा प्रयत्न करा. सूत्रसंचालनात भाषणात तुम्ही हावभाव कसे करतात याला महत्व असतं, कारण हातवारे, तुमची उभं राहण्याची पद्धत, हालचाली, एकूणच तुमची जी देहबोली आहे, बॉडी लँग्वेज आहे, यांचा आरशात सराव करणं अत्यंत महत्वाचं आहे. कधी कधी काय होतं की आपण अनावश्यक हालचाली करतो, वारंवार केसामध्ये हे करणं, नाकात कुठंतरी हे लावणं, कापडावरती कपड्यांना काहीतरी गुंडाळणं, माईक बरोबर काहीतरी करणं, या टाळण्याच्या अनावश्यक सवयी तुम्हाला टाळल्या गेल्या पाहिजेत. त्याचबरोबर वेग आणि वेळेवर नियंत्रण, हे खूप जलद किंवा खूप संथ बोलणं टाळलं पाहिजे. आरशासमोर बोलून घड्याळ पाहून वेळ निश्चित करा आणि निर्धारित वेळेत तुमचं भाषण पूर्ण करा. याचा नेमका काय फायदा होतो तर तुम्हाला या प्रॅक्टिसमुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो, चुका स्वतःच्या स्वतःला लगेच दिसतात आणि चेहऱ्यावरील भाव नैसर्गिक होतात. स्टेजवर भीती न वाटता तुम्ही सहज बोलता येतं. चला तर मग उत्तम सूत्रसंचालक आणि वक्ता होण्यासाठी तुम्ही तयारीला लागा. तुम्हाला शुभेच्छा. पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच मी आपल्या समोर येईल. तुर्तास धन्यवाद.